नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आज आपण सांगोला बाजारातील मुर्रा असतील, दुगल असतील, पंढरपुरी असतील किंवा भाकड मुर्रा असतील अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. आणि आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार, शुक्रवारी घोडेगाव म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकताय पहिल्यांदाच टॉपची रेडी आहे. भया, किती वेळ आहे? पहिला रो मुरा. किती दिवस टाइम आहे? 15 दिवस. कुठलं गाव? आलमेल. बघू शकताय पहिल्या वेताची मोरा रेडी आहे. दाताला कसे आहे? सायदाती. पहिला रो सायदाती मोरा रेडी आहे. 15 दिवस टाइम आहे. कासला बघू शकताय मागणं म्हैस. काय सांगितलं हिचं? 1.40. कसे सोडायचे? 1.20ला. 1.20ला सोडायचे पहिला रोज. हे किती वेताचे आहे? पहिला रोज. ही पण पहिला रोज आहे, बघू शकताय. ही पण मुरा आहे, पहिला रो. हिला किती टाइम आहे? 8 दिवस. हिचं काय सांगितलं? 1.40. ही काय सोडायची? 1.20. 1.20 1.20च्या भावाने म्हणजे 2,40,000ला दोन पहिलं रो त्या बघू शकताय. कासाला बघू शकताय. हिचं तोंड फिरवा जरा बघू, फेस क्वालिटी. हां, तोंडाला बघा, पहिला रो ही पण 21 21च्या भावानं. मोबाईल नंबर सांगा. 8073728072. भया, किती वेताचे आहे? तिसऱ्यांदा. दुसऱ्याला किती पिळे? हां,
10 लिटर पिळे.
10 लिटर. तिसऱ्या वेताची मोराज आहे, बघू शकताय. दुसऱ्याला 10 लिटर पिळलेले. फेस क्वालिटी बघा. मोराज येते ना? ठीक आहे. क्रॉस मुर्रा. 10 लिटर दुसऱ्याला पिळलेले, तिसऱ्या वेताला वेला झालेली आहे. 10-15 दिवस टाइम आहे हिला. हिचं काय सांगितलं?
काय?
किंमत?
1.20 सांग.
1.20. फायनल काय अपेक्षा आहे?
एक आलं तर सोडायचं.
1 लाख. 1 लाखाला सोडायचे तिसऱ्या वेताचे. मोबाईल नंबर सांगा बघा.
90 35 03
90 35 03 2442. ठीक आहे, बघू आपण अजून किमती. बाया किती वेळ येताचे? किती वेळ येताचे मामा? दुसऱ्या येताचे. मोरा आहे का दोघाला आहे? दुसऱ्या येताची मोरा आहे, मोठ्या मापाची बघू शकताय. दुसरं वेत. बाया दूध किती पहिला रोला? पहिला रोला 12. पहिला रोला 12 लिटर पिळलेले. दुसऱ्या हाताला आता बघू शकताय, मोठ्या मापाचे एकदम मित्रांनो. कुठलं गाव दादा? फलटण. काय किंमत सांगितली? 1.20. कशी मागतील? लाखापर्यंत. मग फायनल काय अपेक्षा आहे तुमची? 1.10ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. 7020 80 20 34 97. ठीक आहे, बघू शकताय मोठ्या मापाचे. पहिल्या रोला 12 पिळलेले. मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकताय. मुरा विचारू आपण किती वेळ येताचे काय. मोठं माप आहे. किती वेळ येताचे बाया? दुसऱ्या. पहिल्या रोला किती पिळले? 17 लिटर. पहिल्या रोला 17 लिटर पिळलेले बघू शकताय. टॉपची मोरा म्हैस आहे. पहिल्या रोला 17 पिळले, आता दुसऱ्या हाताला आहे. कुठलं गाव? तासगाव. काय सांगितले हिचं? 1,70,000.
हा बोला की.
कशी सोडायची फायनल? दीडच्या वर शेंडी लावून 1.5 लाखाच्या वरनं सोडायचे. म्हैस पण बघू शकताय मोठ्या मापाचे. पहिल्या रोला 17 लिटर पिळलेले. मोबाईल नंबर सांगा की. 7709 77 89 98. ठीक आहे. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? दुसऱ्यांदा. काय आहे खाली? रेडा. किती पिळली पहिल्या रोला ही? 14 लिटर पिळली. बघू शकताय दुसऱ्या येताचे मोरा आहे. पहिल्या रोला 14 लिटर पिळलेले. मोठ्या मापाची जाई ही पण फिरवून दाखवायला लागली ती आपल्याला. 14 लिटर पिळलेली म्हैस आहे. बाया काय सांगितलं हिचं? 1,80,000. कशी सोडायची? कमी जास्त होईल. 1,80,000 किंमत सांगितली हिची. खाली रेड आहे. कुठलं गाव? संकेश्वर. मोबाईल नंबर सांगा की. 8805 49 49 80. ठीक आहे.
किती वेळ येताचे?
हे होय, पोटातलं तिसरं असेल चौका.
हा, पोटातलं तिसरं. तिसरं 14 लिटर पिळलेली. मोरा आहे का दोगल आहे? मोरा आहे का दोगल? दोगल आहे. दुग्गल आहे. बघू शकताय 14 लिटर पिळलेले, 14 लिटर पिळलेले. आता तिसऱ्या वेताला वेळ झालेले. गाव कुठलं? काष्टिक वेळापूर. किंमत काय सांगितली?
किंमत तिची 1.40.
1.40. कशी सोडायची फायनल?
1,10,000 पतूर.
1,10,000 पर्यंत. 15-16 पिळलं ह्या वेताला.
हा, दुसऱ्या त्याला 14 लिटर अवरेज केली आहे.
दुसऱ्या वेताला 14 लिटर पिळले, म्हणजे 15 तर 14 15 तर पिळते. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 7058 27 27 20 92.
70 58 27 20 92. किती वेळ येताचे दादा ही?
होय, हे दुसऱ्या त्याची.
किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे.
होय,
पहिल्या रोला किती पिळले?
हे दुसऱ्यांदा आहे सावकार.
दुसऱ्यांदा. पहिल्या रोला किती पिळले?
पहिल्याला 11-12 दिल्या की.
11-12 लिटर पहिल्या रोला पिळलेले बघू शकताय. दुसऱ्या वेताची म्हैस आहे. कुठलं गाव?
बोला की दादा.
गाव मिरज.
मिरज आहे. हा, ह्याला किंमत सांगते आपण 1.40.
काय सांगितले हिचं? 1.40.
हा, फायनल आपली अपेक्षा आहे 1.20 यायला पाहिजे.
फायनल काय अपेक्षा आहे? 1.20ची अपेक्षा आहे.
हा,
किती पिळल ह्या वेताला?
आता ह्या दुपट्याला पडेल की मशीन 14 14-15 देईल.
14-15 लिटर. 14-15 लिटर पिळल मित्रांनो.
आणि हे ते समोरची मसर पण माझीच आहे.
1,20,000. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 9699 06 44 92.
96 99. ठीक आहे.
आपली गाडी येते हरियाणावरनं.
हरियाणावरनं.
हरियाणावरनं प्रत्येक रविवारी सांगोल्या बाजारात उतरते रात्री 7 वाजता.
हा हा हा
आता आपली होती 11 म्हशी, एक म्हस राहिल्या.
हा.
प्रत्येक बाजारी आपल्यापाशी 11 म्हशी असतात.
काय किमतीने इकल्या दिलेल्या?
म्हसरं आपल्यापाशी 1.20, 1.25, 1.30, कुठली 1.10.
हा. दूध दूध
दूध तुम्हाला 12, 13, 14ची रेंजची मसरं, 1.30 1.30ची रेंज.
1.20 1.30च्या रेंजमध्ये. ठीक आहे.
कधी पण गॅस असलं तर आपल्यापाशी या, कॉन्टॅक्ट करा.
घरी असते त्या?
घरी पण असतात.
हा,
घरी पण आठवड्याला एक गाडी माल उतरते तिथं पण.
घरी.
होय.
ठीक आहे. कुठलं गाव बाया? पोरगाव. बोरगाव. किती आणली त्या? दोन. दोन मुर्रा म्हशी त्या बघू शकताय. बोरगाव. किती वेळ येतात त्या? दोन्ही तिसऱ्या पुढवड दुसऱ्या. किती पिळले पहिल्या रोला?
पहिल्या रोला 10-10 लिटर पिळले त्या, दोन्ही दुसऱ्या जाताच्या त्या बघू शकताय. काय सांगितलं जोडीचं? अडीच फायनल 2 लाखाला, लाखाच्या भावानं, 1 लाखाच्या भावानं द्यायच्या त्या. पहिल्या रोला 10-10 लिटर पिळलेले त्या, मोरा आहे त्या. बाया मोबाईल नंबर 97 40 40 86 95. पहिला रोय त्या दोन्ही पण पहिला रोय काय? पहिला रोय बघू शकताय. टॉपचे मोरा म्हैस आहे. पहिला रो किती पिळल पहिला रोला? 10 लिटर, 5-5 लिटर पहिल्या रोला पिळल. किती टाइम आहे अजून हिला? 15 दिवस. कुठलं गाव? अकलूज. किती सांगता येईल? एकदा कशी सोडायची फायनल? लाखाला सोडायची, लाखाला सोडायची. बघू शकताय पहिला रो 1 लाख रुपये सोडायचे, 10 लिटर पिळल. मोबाईल नंबर सांगा की.
8605
8605 51 61 43. बाया किती वेळ येताचे? होय बाया, किती वेळ येताचे?
हे होय, हे पहिल्यांदा आहे.
हा पहिला रो, पहिला रो रेडी आहे बघू शकताय. क्रॉस मोरा येते काय?
हा क्रॉस मोर आहे.
क्रॉस मोरा. कुठलं गाव?
भीमानगर.
भीमानगर. किती सांगितलं इथं?
इथं सांगायत 55,000.
सांगाय 55. द्यायची कशी?
पंचायत आले तर ते.
45ला द्यायचे. पहिला रो क्रॉस मोरा आहे, 45,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
9730188686.
ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती पाहायला आवडतील ते कमेंट करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण पंढरपुरी मशीनच्या किमती कव्हर करणार आहे आणि आज आपण सांगोला बैल बाजार पण अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार व्हिडिओ कसा वाटला आणि मशीनच्या किमती कशा वाटते त्या तुम्हाला एक कमेंट नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.